जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे बदलापूरच्या आदर्श शाळेत 4 वर्षीय 2 विद्यार्थिनींवर अत्याचार झाला, त्याच्या निषेधार्थ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आले व जिल्हाधिकारी यांना निषेधाचे निवेदन देण्यात आले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे 22 ऑगस्ट रोजी बदलापूर येथील निंदनीय असलेल्या अशा घटनेचा निषेध करण्यासाठी निदर्शने करण्यात आले. राज्य शासन मुलींच्या सुरक्षेबाबत गंभीर नसून नुकताच कोलकत्ता येथील घटना घडली आहे, तरी देखील शासनाने त्यापासून कुठलाही धडा घेतला नाही. शासन याबाबत गांभीर्याने विचार करीत नसल्याने शासनाच्या विरोधात बदलापूर येथील 4 वर्षीय 2 मुलीवर झालेल्या अत्याचाराच्या विरोधात निदर्शने करण्यात आले आहे. यावेळी नंदुरबार जिल्हा शिवसेनेच्या महिलांनी जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी यांना निवेदन देत या घटनेचा निषेध नोंदविला. या घटनेतील दोषींवर कारवाई करून त्यास जलद न्यायालयातून खटला चालवून संबंधित दोषी कर्मचाऱ्यास फाशीची शिक्षा द्यावी, अशी या निवेदनाद्वारे आम्ही मागणी करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात आंदोलनानंतर निवासी उपजिल्हाधिकारी हरीश भामरे यांना निवेदन देण्यात आले. निवेदनावर महिला आघाडी प्रमुख रीना पाडवी, जिल्हा महानगर प्रमुख पंडित माळी, तालुका प्रमुख रमेश पाटील, वासुदेव गांगुर्डे, युवा सेना जिल्हाधिकारी अर्जुन मराठे, महिला शहर प्रमुख चेतना माळी, उपप्रमुख चारुमती बागुल, उपप्रमुख प्रमिला धनगर, उपमहानगर प्रमुख इम्तियाज कुरेशी यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. यावेळी महिलांसह मुली सुरक्षित नसल्याचे महाविद्यालयीन युवती मेघना पाडवी, इयत्ता तिसरीची विद्यार्थिनी धनश्री मराठे, तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या महिला जिल्हाप्रमुख रीना पाडवी यांनी मनोगत व्यक्त केले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नाही घटना मला शाळेत जायला भीती वाटते.
इंडिपेंडंट इंडिया सांगता, पण आम्ही स्वतंत्र कुठे आहे? आम्ही इंडिपेंडंट कुठं जगतोय? ना आमच्या घरी जगतोय, ना आम्ही बसमध्ये इंडिपेंडंटली शाळेत जातोय, ना शाळेत इंडिपेंडंटली शिकतोय, ना हॉस्पिटलमध्ये इंडिपेंडंटली राहतोय, ना मंदिरात इंडिपेंडंट आम्हाला भेटते. तर स्वतंत्र भारत झाला कुठे? आम्हाला पोरींना स्वतंत्र भेटला कुठे? ना आम्ही कुठं सेफली कुठं जाऊ शकतो? घरी बाहेर निघायचा पहिले पण आम्ही हजारदा विचार करतो की आमची उद्या न्यूज बनणार की नाही. आम्ही हेच विचारांनी जगायचं का? हा गव्हर्नमेंट करतो काय? थोडं स्ट्रिक्ट काय कानून कायदे बनवा, आम्हाला सेफ करा.
2-4 दिवसामध्ये जी बदलापूर या ठिकाणी घटना घडली ती अत्यंत निंदनीय घटना आहे आणि या घटनेच्या नंदुरबार जिल्हा शिवसेना महिला आघाडीच्या वतीने व शिवसेनाच्या वतीने व जागृत महिला यांच्या वतीने आज कलेक्टर ऑफिसमध्ये ह्या झालेल्या अत्याचाराविरुद्ध आम्ही निषेध करतो आहे.
आणि बाजूला सरकार महासत्ता, भारत देशाला महासत्ता बनवण्याचा विचार करतोय व देशामध्ये महिला, मुली ह्या अजूनसुद्धा सुरक्षित नाही आहे. महिलांना प्रत्येक गोष्टीचं योजना दाखवते. लाडकी बहीण योजना आता सरकारने केलेली आहे, पण ही योजना देताना बहिणींची सुरक्षा या विषयावरही शासनाने गांभीर्य घेतलं पाहिजे. एका बाजूला महिलांवर, मुलींवर, छोट्या छोट्या मुलींवर अत्याचार होतो आहे आणि त्याकडे शासनाचं लक्ष नाही किंवा चांगला राज्यात सुव्यवस्था केलेली नाही आहे. त्याबद्दल आमच्या सर्व शिवसेना महिलाच्या आघाडीने आम्ही निषेध करतो आहे.